टाकरखेडा या गावात गुरांच्या गोठ्यात बांधलेली बैलजोडी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. एका ठिकाणी 3 बैल बांधलेले होते, त्यातील बैलजोडीच अज्ञात चोरट्याने लांबवली. हा प्रकार निदर्शनास आल्यावर 5 February सोमवार रोजी दुपारी 2 वाजून 16 मिनिटांनी yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टाकरखेडा तालुका yawal या गावातील रहिवासी सुभाष देवकर चौधरी यांनी आपल्या गुरांच्या गोठ्यामध्ये बैलजोडी आणि जनावरे बांधली होती. तेव्हा तेथून मध्यरात्रीनंतर कोणीतरी अज्ञात चोरट्याने 3 बांधलेल्या बैलांपैकी एक बैलजोडी अर्थात 2 बैल चोरी केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर त्यांनी बैलजोडीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र बैलजोडी कुठेच मिळून न आल्याने सुभाष चौधरी यांच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध बैलजोडी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 40,000 रुपये किमतीची ही बैलजोडी होती, त्याबाबत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक किशोर परदेशी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.